इच्छाशक्ती असेल तर कोणत्याही वयात आपण काहीही करू शकतो. पाणी वाचवा, निसर्ग वाचवा हा संदेश घेऊन कोल्हापूरचे सुपुत्र प्रताप कोंडेकर आणि मदन भंडारी या दोघांनी थेट चारचाकीमधून Kolhapur ते लंडन प्रवास करण्याचं ठरवलंय. शिवाजी विद्यापीठातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून त्यांनी जगभ्रमंतीचा प्रवास सुरू केलाय. तब्बल 70 दिवसात चारचाकी गाडीतून 15,000 किलोमीटरचा प्रवास ते करणार आहेत.
कोल्हापुरातील प्रताप कोंडेकर आणि मदन भंडारी या दोघांनी आगळा वेगळा उपक्रम आखलाय. Kolhapur ते लंडन असा प्रवास ते बाय रोड करणार आहेत. तब्बल 70 दिवसात 20 देशांचा प्रवास करून ते आपल्या गाडीतून लंडनला पोहोचणार आहेत. या दरम्यान प्रत्येक देशात पाणी वाचवा, निसर्ग वाचवा असा संदेश ते देणार आहेत. पहिल्या टप्प्यात Kolhapur ते नागपूर, नागपूर ते अयोध्या, गोरखपूर ते नेपाळ असा प्रवास असेल. लंडनपर्यंत जाण्यासाठी रस्ते प्रवास करताना सुमारे 15,000 किलोमीटरचा पल्ला ते पूर्ण करणार आहेत. आज सकाळी शिवाजी विद्यापीठातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि शंख वाजवून या मोहिमेची सुरुवात झाली. यावेळी रोटरी क्लब आणि शिवाजी विद्यापीठातर्फे प्र कुलगुरू डॉक्टर PS Patil आणि कुलसचिव VN Shinde यांच्या हस्ते कोंडेकर आणि भंडारी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर संदीप पाटील, उदय पाटील, शंकर पाटील, सिद्धार्थ पाटणकर, राजू लिंगरस, राजेश टाके, नारायण भाई, शशिकांत पाटील यांच्यासह रोटरी क्लबचे सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते.